देवघर येथील क्रीडा संकुलाचा प्रश्न तेरा वर्षांनी मार्गी, शिवसेनेचे गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांच्या प्रयत्नांना यश. गुहागर तालुक्यातील देवघर येथील क्रीडा संकुलाचा प्रश्न तब्बल तेरा वर्षांनी मार्गी लागला असून शिवसेनेचे गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांच्या पुढाकाराने हा प्रश्न मार्गी लागला आहे. विपुल कदम यांनी या क्रीडा संकुलाची पाहणी केल्यानंतर तात्काळ जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन याविषयी सविस्तर चर्चा करून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची विनंती केली होती. हे क्रीडा संकुल बांधून तब्बल तेरा वर्ष झाली, मात्र याचा वापर कोणासाठीच होत नव्हता. हे संकुल सर्वसामान्यांसाठी खुले सुद्धा करण्यात आले नव्हते. यामुळे तालुक्यातील खेळाडू आणि तरुणांची मोठी गैरसोय होत होती. ही बाब विपुल कदम यांनी पालकमंत्री उदय सामंत यांच्या निदर्शनास आणून दिली. तसेच या वास्तूवर कोणाचाही अंकुश नसल्यामुळे येथील सर्व वस्तू चोरीला गेल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. या सर्व बाबींचा विचार करून पालकमंत्री उदय सामंत यांनी क्रीडा संकुलासाठी नियोजित तीन कोटी रुपये रकमेत वाढ करून पाच कोटी रुपये करून देण्याचे आश्वासन दिले आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, गुहागर.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.